किती गेले किती उडून गेले भरारा. अरे आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवाचा दरारा, माझ्या शिवाचा दरारा. नमस्कार, माझे नाव महेश शिवकुमार कौटगी. आज मी तुम्हाला शिवजयंतीबद्दल दोन शब्द बोलणार आहे. एक होते राजे शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी देवीचे व माता जिजाऊंचे. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, जागवल्याशिवाय जाग येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, स्वराज्यासाठी ज्याने आपला देह झिजविला. भवानी देवीचे छत्र त्यांच्या डोक्यावर होते. स्वराज्यात नव्हता कोणता धर्म जात, सर्व धर्म समभाव हेच त्यांचे कर्म. अरे सिंहाच्या जबडी, अरे सिंहाच्या जबडी घालून हात, मोजा तो दात, हाच मर्द मराठ्यांची जात, हाच मर्द मराठ्यांची जात. दूध मांगे तो खीर देंगे, अरे दूध मांगे तो खीर देंगे, कश्मीर मांगे तो चीर देंगे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वाक्य. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श श्री राजे आमचे श्री शिवछत्रपती, आमचे श्री शिवछत्रपती. रात्र अंधार झाला की रात्र म्हणतात, अरे अंधार झाला की रात्र म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून त्याला छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही, त्याला औरंग्याची औलाद म्हणतात, त्याला औरंग्याची औलाद म्हणतात. तुम्हाला इतिहास म्हणजे माहीत आहे का? चला मी सांगतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज किल्ले जिंकण्यासाठी बाहेर गेले. तिथे शाहिस्ता खान आला मराठवाड्यामध्ये आणि बायांवर अत्याचार करू लागला. आणि शिवाला कळलं. शिवा रागात रागात शाहिस्ता खानाच्या वाड्यात गेला आणि शाहिस्ता खानाला हुडकू लागला. शाहिस्ता खान शिवरायांना बघून घाबरला आणि जीवा आत आला आणि हवेत शाहिस्ता खानाचे बोट छापून, हवेतच बोट छापून हाच मराठ्यांचा इतिहास म्हणून
ओळखला गेला.
आहे.